मराठा आरक्षणासंदर्भातल्या याचिकांवर आता एकोणीस सप्टेंबरला सुप्रीम कोर्टात दिल्लीत सुनावणी होणार आहे. शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारनं दोन हजार चौदा मध्ये घेतला होता. मात्र हायकोर्टानं त्याला स्थगिती दिली. मात्र ही स्थगिती दिल्यानंतर पुढे काहीच घडलं नाही. अखेर सामाजिक कार्यकर्ते विनोद पाटील हे सुप्रीम कोर्टात पोहोचलेत आणि त्यावर आता एकोणीस सप्टेंबरला सुनावणी होईल.
दोन वर्षामध्ये झालेलं जे काही नुकसान आहे विद्यार्थ्यांचे ते कोणीही भरून काढू शकत नाही. म्हणून आम्ही माननीय सुप्रीम कोर्टाला आज विनंती केली की आपण याच्यामध्ये आमचं म्हणणं ऐकून घ्यावं व तातडीने आपण आदेशित करावं मुंबई हायकोर्टाला की याच्यावर निर्णय तातडीने लागला पाहिजे. त्यावर सुप्रीम कोर्टाने आमचं व्यवस्थित आज ऐकलं ऐकून घेतलं आणि सांगितलं की एकोणावीस तारखेला आपण तुमची सविस्तर पूर्ण याचिका सुनावणी ठेवू आणि जे काही योग्य आदेश असतील ते आम्ही करू. हायकोर्टाच्या ऑर्डरमध्ये ते नमूद आहे की राज्य सरकारने कायद्यानंतर एक ॲफिडेविट द्यावं लागतं, ते अद्यापर्यंत दिलेलं नाही. एक उदासीनता आमच्या महाराष्ट्रामध्ये आहे, फार मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. परंतु मला विश्वास आहे की सुप्रीम कोर्टामधून आम्हाला न्याय मिळेल आणि पुन्हा एकदा मराठा समाजाला असलेलं आरक्षण, हक्काचं आरक्षण नक्कीच मिळेल.